नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकाली पाच हजार तीनशे चौवेचाळीस क्विंटल किमान दर आहे पाचशे दर आहे अठराशे सर्व सतरा दर आहे नऊशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकाली दोन हजार पासष्ट क्विंटल किमानदार आहे तीनशे कमाल दर आहे अकराशे सर्वसाधारण दर आहे सातशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट अवकाली तेरा हजार आठशे सात क्विंटल दर आहे सातशे कमाल दर आहे एकोणीसशे सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अहो सोळा हजार तीनशे त्र्याहत्तर क्विंटल किमानदार आहे शंभर कमाल दर आहे दोन हजार पाचशे